टिळक चौक धामणगाव रेल्वे येथे पहाटे चार वाजताच्या दरम्यान चोरट्याने चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. पहाटे मंदिराचे ताले तुटलेल्या अवस्थेत दिसले असता मंदिरात चोरी झाली असल्याचे हितेश गोरिया यांच्या लक्षात येताच त्यांनी सर्व मंदिराच्या सदस्यांना सदर घटनेबाबत माहिती दिली. चोरीमध्ये मंदिराच्या दानपेटीतील पाच हजार रुपये नगदी चोरी गेले असल्याचे सांगण्यात येत आहे. सीसीटीव्ही चेक केले असता त्यामध्ये चोरटा मंदिरामध्ये चोरी करताना दिसून आला. धनराज महाराज शर्मा यांना मंदिरात चोरी झाल्याचे सांगितले असता त्यांनी सांगितले की रात्री काही वेळाआधीच मी एका संशयिताला विचारपूस केली. त्या संशयित व्यक्तीने उडवाउडवीचे उत्तरे दिले असता धनराज महाराज शर्मा यांना त्यांच्यावर संशय आल्या कारणाने त्यांनी पडताळणी केली असता तो चोरटा त्या ठिकाणाहून पळून गेला. तेव्हा धनराज महाराज शर्मा यांना लक्षात आले की बहुतेक मंदिरात चोरी करणारा चोरटा तोच असेल. तेव्हा धनराज महाराज शर्मा यांनी हितेश गोरिया, स्वप्नील क्षीरसागर, निखिल क्षीरसागर, धनराज पदवाळ, अंकुश ठाकरे, दत्ता सराफ, राजू तामणे, श्रीकांत देशपांडे यांना घेऊन त्या संशयित चोरट्याचा शोध इतरत्र घेतला, परंतु तो मिळून आला नाही. तेव्हा सर्व युवक दत्तापूर येथील पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्याकरिता गेले असता सदर संशयित चोरटा रोडनी जात असल्याचा धनराज शर्मा यांना दिसताच त्यांनी आरडाओरडा केला व हितेश गोरिया, स्वप्नील क्षीरसागर, निखिल क्षीरसागर, धनराज पडवाळ, अंकुश ठाकरे, दत्ता सराफ, राजू तामणे, श्रीकांत देशपांडे या सर्वांनी संशयितांचा पाठलाग केला व त्याला पकडले. दत्तापूर पोलिसांच्या स्वाधीन केले. तो संशयित चोरटा यवतमाळ येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याच्यावर याआधी सुद्धा अनेक गुन्ह्याची नोंद असल्याचे सुद्धा सांगण्यात येत आहे. धनराज महाराज शर्मा व युवकांच्या सतर्कतेमुळे एका चोरट्याला पकडण्यात यश आले आहे. तेव्हा या सर्वांचे धामणगाव वासियांकडून कौतुक होत आहे. पुढील तपास दत्तापूर पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.